आधी रात्री अर्जुनला उठवत होता. अर्जुन काही उठत नाही. आधी झोप अजून सकाळ नाही झाली. अरे अर्जुन तुला सायली. सायलीचं नाव ऐकताच तो उठतो आणि सायलीला पाहायला बाहेर येतो. बाहेर येताच सगळीकडे पाहतो तसे सगळे हॅपी बर्थडे टू you म्हणतात. त्याला विश करत असतात. आधी त्याला बघून हसत होता. सायलीने त्याचा हात पकडून त्याला सोफ्याजवळ घेऊन आली. पूर्ण हॉल तिने डेकोरेट केला होता. अर्जुनने केक कट केला आणि त्यांनी एकमेकांना भरवला. बाकी एक एक करून सगळ्यांनी अर्जुनला केक भरवला. मस्त फोटोशूट केलं. एक एक करून सगळ्यांनी त्याला गिफ्ट पण दिलं. थोडा वेळ गप्पा मारून ते झोपायला गेले. सकाळी सायली लवकरच उठली होती. अर्जुनला माहिती होतं म्हणून तो पण सकाळी उठला आणि किचनमध्ये आला. त्याला बघून सायलीने त्याला मिठी मारून हॅपी बर्थडे डिअर हबी आणि त्याच्या गालावर किस करून ती बाजूला झाली. बरं उद्या आपला दुसरा प्लॅन आहे. अर्जुन बारीक डोळे करून स्वीटी कसला प्लॅन? ते कळेलच तुम्हाला. माझी स्वीटी खूप स्मार्ट झाली आहे. तिचे गाल ओढत तो बोलला. हो मग स्मार्ट तर व्हायलाच पाहिजे. जिचा नवरा एवढा स्मार्ट मग तिने नको का व्हायला? माझी बायको आहेच माझ्यासारखी हुशार. आणि तिला घट्ट मिठी मारली. अर्जुन अजून काय गिफ्ट पाहिजे तुम्हाला? स्वीटी मला तुला सोडून दुसरं काहीही नको. मला तुझी साथ शेवटपर्यंत पाहिजे. हेच गिफ्ट समज हवं तर. तिला भरून येतं. तिचा चेहरा ओंजळीत घेऊन स्वीटी आज एवढा चांगला दिवस आहे. आता या सुंदर जोड्यांना त्रास नको देऊ. तशी ती हसते. काही वेळाने सगळे नाश्ता करतात आणि निघायची तयारीला लागतात. आई बाबाचे पण फोन अर्जुनला येऊन जातात आणि ते सगळे ट्रिपला जायला निघतात. मस्त गेम्स खेळत गप्पा मारत ते जातात. मज्जा मस्करी तर चालूच असते. मध्येच थांबून चहाचा आस्वाद घेत असतात. काही वेळात ते बुक केलेल्या हॉटेलला पोचतात. फ्रेश होऊन खाली जमतात. सायलीने तिथे पण अर्जुनसाठी सरप्राईज ठेवले होते. तिने सांगितल्याप्रमाणे तिथे डेकोरेट केलं होतं. सगळं काही अर्जुनच्या आवडीचं केलं होतं. अर्जुनला खूप आनंद होतो. तिथे अर्जुन पुन्हा केक कट करतो आणि हे सगळे मस्त एन्जॉय करतात. खूप फोटो काढतात, डान्स करतात, खूप एन्जॉय करतात. सायली त्याच्यासमोर गुडघ्यावर बसून डान्ससाठी विचारते. तिला तसं बघून अर्जुनला खूप आनंद होतो. तो पण त्याचा हात तिच्या हातात देऊन हो म्हणतो. सगळे मस्त आपापल्या पार्टनरसोबत डान्स करत असतात. सायली आणि अर्जुन डान्स करताना एकमेकांमध्ये हरवून जातात. काही वेळाने डान्स करून सगळे गप्पा मारत असतात. रात्रीचं डिनर करून आपापल्या रूममध्ये येऊन झोपून जातात. सकाळी सायली लवकर उठली आणि फ्रेश होऊन तिचं आवरत होती. आज तिने शॉर्ट्स ड्रेस घातला होता. त्यात पण ती खूप सुंदर दिसत होती. अर्जुन तर बेडवर झोपून तिला पाहत होता आणि मनात म्हणत होता, माझी स्वीटी जशी आहे तशीच आहे, काहीच फरक नाही पडलाय तिच्यामध्ये. तो पण उठून त्याचा आवरायला निघून जातो. तो पण मस्त टी शर्ट आणि पॅन्ट घालून त्याचं आवरत असतो. स्वीटी झालं का तुझं, निघायचं का? हो झालं माझं, पण चला निघूया.
काही वेळाने सगळे खाली जमतात. नाश्ता करून ते बाहेर जायला निघतात. आज इनायासाठी ते झूमध्ये जातात. काही वेळाने तिथे पोहोचतात. एक एक प्राण्यांना बघून इनाया खूप हसत होती. आधी सायलीला चिडवत, हे बघ सायली, हे तुझ्या कॅटेगरीमधील आहे. जसं तू तुझ्या नवऱ्याला चिपकलेली असते तसे ते पिल्लू त्याच्या आईला. सायली त्याच्याकडे रागाने पाहते. मुग्धा म्हणते, हे भाऊ बहीण कधी सुधारणार नाही. सगळे एन्जॉय करत असतात. तोच कुणाचं लक्ष नाहीये हे बघून ती अर्जुनला आवाज देते आणि बाजूला घेऊन येते त्याला आणि त्याच्यासोबत झू एन्जॉय करते. काही वेळाने झू बघून ते हॉटेलला जेवायला जातात आणि नंतर गार्डनमध्ये जातात. तिथे पण खूप धमाल करतात. त्या दिवसात ते बऱ्याच ठिकाणी फिरतात. नंतर शेवटी खूप शॉपिंग करतात आणि घरी येतात. पूर्ण दिवस फिरल्यामुळे हॉटेलला आल्या आल्या फ्रेश होऊन झोपून जातात. दुसऱ्या दिवशी ते वॉटरफॉलला जातात. तिकडे पण खूप मस्ती करतात. नंतर आजूबाजूचा परिसर पाहत असतात. खूप सुंदर असतं सगळं. पूर्ण दिवस सगळे एन्जॉय करतात. आजचा दिवस सगळे आपापल्या पार्टनरसोबत एन्जॉय करणार होते. आज सायली अर्जुन एका वेगळ्या ठिकाणी येतात. सायली अर्जुनला म्हणते, वाव अर्जुन, किती सुंदर आहे हे सगळं. आज आपल्या ट्रिपचा शेवटचा दिवस आहे. नंतर कधी आपण सगळे भेटू काय माहिती. स्वीटी, तू जास्त विचार नको करू. मी घेऊन जाईल तुला अजून वेगळ्या वेगळ्या ठिकाणी. हो, तुम्ही तर नेणार मला, पण आपल्यासोबत बाकी दुसरं कोणी नसणार. स्वीटी, ते सोड, चल काहीतरी घेऊया. ती अर्जुनला म्हणते, अर्जुन मला आज बियर प्यायची खूप इच्छा आहे. अर्जुन तिला नाही म्हणतो, पण शेवटी तिचा पडलेला चेहरा बघून हो म्हणतो. ठीक आहे, पण थोडीच. सायली पण हसून त्याला मिठी मारत, हो चालेल थोडी. ते मस्त बसून बियर एन्जॉय करतात. थोडी पिऊन पण सायलीला चढते. अर्जुनला समजतं, त्याला माहिती होतं आता बडबड चालू होईल. अर्जुन पुढच्या प्रश्नांचं उत्तर द्यायला तयार राहा. तोच सायली त्याला म्हणते, अर्जुन तुम्ही तुमच्या बायकोवर प्रेमच करत नाही. स्वीटी, तू असं कधी कधी त्रास देते ना, मग नाही करत मी तुझ्यावर प्रेम. सायली रडकं तोंड करून, अहो मी कुठे दिला तुम्हाला त्रास, आणि मी तर तुमची स्वीटी आहे ना. आणि ती उठून त्याच्या मांडीवर बसते. हो, तू आहेस माझी स्वीटी, मग आधी तुम्ही माझे खूप लाड करायचे. स्वीटी, तेव्हा तू लहान होतीस, तुला समजून घेण्यासाठी लाड करायचो मी, पण आता तू मोठी झालीस ना. त्याचा चेहरा ओंजळीत पकडून म्हणते, अर्जुन मी आता पण लहान आहे. हो स्वीटी, माहिती आहे मला. आज ती फुल मूडमध्ये असते. अर्जुन, मी एक विचारलं तर रागवणार नाही ना? नाही रागवणार स्वीटी, बोल काय विचारायचं आहे. अर्जुन, मला ना बेबी पाहिजे आहे. आपण घ्यायचा का चान्स? अर्जुन विचार करत, स्वीटी तू कधी कधी अशी लहान मुलींसारखी वागतेस, तुला सांभाळावं लागतं मला आणि त्यात अजून आपलं बेबी. अर्जुन, इनायाला जवळ घेतलं की असं वाटत नाही का आपलं पण बेबी असावं, त्याचे खूप लाड करावे. आणि अर्जुन, आता 3 वर्ष पण झालेत आपल्या लग्नाला, आपल्या दोघांचा अंश असला पाहिजे ना आपल्यामध्ये, जी आपल्याकडून त्याचे लाड करून घेत जाईल. अर्जुन हसत, स्वीटी आणि तू मध्येच असं पिऊन घेतलं तर आपल्या बेबीकडे कोण लक्ष देईल मग? अहो मी देईल ना बेबीकडे लक्ष, आणि बेबी झाल्यानंतर मी असलं काही करणार नाही.
अर्जुन, मला बेबी पाहिजे आहे. अर्जुन तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवत, स्वीटी अजून काही दिवस, मग करूया प्लॅन. अर्जुन, काही दिवस कशाला, मला पाहिजे आहे आणि तुम्हाला नाही वाटत का तुमचं बाळ माझ्या पोटात वाढलं पाहिजे? इनायाकडे बघून वाटत नाही का की आपलं पण बेबी पाहिजे? स्वीटी, वाटतं गं, पण मी काहीतरी विचार करून बोलतोय ना. अहो दुसरा विचार करताय ना, मग एकदा बेबीचा पण विचार करा ना प्लीज. तिचं मन डायव्हर्ट करण्यासाठी अर्जुन तिला डान्स करायला घेऊन जातो आणि ते दोघं डान्स करत असतात. सायली तर तिच्या तंत्रीमध्ये नाचत असते. तोच तिथे सगळे येतात आणि ते सगळे पण त्यांच्यासोबत डान्स करत असतात. आदी आणि मुग्धा त्यांचा क्वालिटी टाईम एन्जॉय करत होते. काही वेळाने सगळे गणपती डान्स करू लागले. काही वेळाने सगळे नाचून दमले. मस्त आल्याचा चहा पिला आणि आपापल्या रूममध्ये निघून गेले आणि घरी जायची पॅकिंग करू लागले. काही वेळाने ते परतीच्या प्रवासाला निघाले. 5 ते 6 तासाचा प्रवास करून घरी पोहोचले. फ्रेश होऊन रात्रीचं जेवण करून ते सगळे हॉलमध्ये गप्पा मारत बसले, कारण उद्या हे सगळे घरी जायला निघणार होते. त्यामुळे सायली नाराज होती. काही वेळाने आपापल्या रूममध्ये निघून गेले. सायली पण तिचं आवरून बेडवर पडली. अर्जुन तर पडल्या पडल्या झोपून गेला होता. सायली त्याच्याजवळ जाऊन त्याच्या कपाळावर किस करून त्याला मिठी मारून झोपली. सकाळी लवकरच उठले होते सगळे, कारण सगळ्यांना निघायचं होतं. एक एक करून सायली आणि अर्जुनला भेटून निघाले. सायलीला खूप भरून आलं होतं. सायली पडतच हॉलमध्ये आली आणि रडायला लागली. अर्जुन तिला समजावत होता. ती अर्जुनला मिठी मारून, अर्जुन आपल्या फॅमिलीची खूप आठवण येते हो, प्लीज ना आपण पण जाऊया ना तिकडे. अर्जुन तिला समजावतो पण ती ऐकत नाही. शेवटी तो जोरात ओरडतो, आता रडणं बंद कर आणि फ्रेश हो आणि खाली ये. सायलीला पण राग येतो. ती फ्रेश होते आणि खाली येते. थोडंफार खाते आणि रूममध्ये निघून जाते. रडता रडता ती झोपून जाते. नॉर्मल त्यांचं रुटीन चालू होतं. सायली पण कॉलेजमध्ये गुंतली होती. आज खूप दिवसानंतर सायली निशाताईच्या घरी जाते. ताईला पण खूप आनंद होतो. सायली अर्जुनबद्दल निशाताईंसोबत बोलते. निशाताई तिला समजावते, सायली अर्जुनसाठी सगळ्यात आधी तू आहेस, मग बाकी सगळे. हो माहिती आहे ताई, पण मला काहीतरी करायचं आहे. असंही मी घरात एकटीच असते, मला पण कंटाळा येतो. अगं हे सगळं ठीक आहे, पण अर्जुनला सांगितलं का तू हे सगळं? ताई सांगेल मी अर्जुनला. तसं माझ्या ऑफिसमध्ये आहेत काही जागा, मी बोलते उद्या ऑफिसमध्ये. हो चालेल ताई, विचार. सायलीला पण आनंद होतो. बरं मी निघते आता. काही वेळाने ती घरी येते. फ्रेश होते आणि TV लावून बसते. अर्जुनला जॉबसाठी कसं पाठवायचं याचा विचार करत असते आणि तिच्या डोक्यात एक भन्नाट आयडिया येते. सायली त्याचे बेडरूम मस्त सजवते. सगळं काही अर्जुनच्या आवडीचं खायला बनवते. काही वेळाने अर्जुन येतो. सायली तर पळतच त्याच्याजवळ येते. आज खूप दिवसानंतर तिने साडी घालून तयारी केलेली असते. खूप सुंदर दिसत असते ती. तिला तसं बघून अर्जुन फ्लॅट होतो, पण भानावर येत, स्वीटी आज काही आहे का? नाही हो, काहीच नाही. मग तू तयारी आणि ही साडी हे सगळं? ते असंच. बरं तुम्ही जा आणि फ्रेश व्हा.
तो खाली फ्रेश होतो आणि तिला जवळ बोलावतो. स्वीटी इकडे ये. तुझ्या छोट्या डोक्यात काही सुरू आहे का? नाही हो, काहीच नाही. हे सगळं तर मी तुमच्यासाठी केलं आहे. स्वीटी नक्कीच तू काहीतरी प्लॅन केला आहे, पण मला सांगत नाहीये. बरं सांगेल मी, पण चला आधी डिनर करून घेऊ. ते दोघं मस्त डिनर एन्जॉय करतात. ते दोघं मस्त एकमेकांना भरवून डिनर एन्जॉय करतात. काही वेळाने बाहेर फिरतात. अर्जुन तिला बाहेर घेऊन जातो. एका शांत लेक जवळ येतात. सायली अर्जुनच्या खांद्यावर डोकं ठेवून शांत बसलेली असते. अर्जुन तिचा हात हातात घेऊन, स्वीटी सांग तुला काय सांगायचं आहे ते. अर्जुन मी तुम्हाला जे विचारेल त्याचे तुम्ही शांतपणे उत्तर देणार, रागवणार नाही. हो देईल स्वीटी, विचार तू. ती त्याच्या डोळ्यात बघून म्हणते. अर्जुन कसलं टेन्शन आहे का? म्हणजे कधी कधी तुम्ही टेन्शनमध्ये दिसतात. तिचं बोलणं ऐकून अर्जुनला आश्चर्य वाटतं. आता खऱ्या अर्थाने त्याला त्याची स्वीटी मोठी झाली आहे असं वाटायला लागतं. अर्जुन तिला जवळ घेऊन, स्वीटी मागच्या केसमध्ये तुझा जिंकणारा नवरा हरला गं, त्यामुळे मी शांत असतो. असं पहिल्यांदा झालं, त्यामुळे टेन्शनमध्ये होतो स्वीटी. जसं तुला वाटतं ना मी आपण तिकडे जावं, तसं मला पण वाटत आहे. पण अजून तुझं कॉलेज पण बाकी आहे ना. आता सगळं ठीक चालू आहे, पण तुला माहिती आहे तुझ्या नवऱ्याचं त्याच्या प्रोफेशनवर किती प्रेम आहे. हो अर्जुन, माहिती आहे मला. त्यासाठी तर म्हणते ना मी आपण तिकडे जाऊया. आणि तुम्हाला माझ्या कॉलेजचं टेन्शन असेल तर ते पण सोडवू आपण. मी करून घेईल ॲडजस्ट, कारण माझ्या या जिंकणाऱ्या नवऱ्याला असं हरलेलं मी बघू शकत नाही. स्वीटी पण इकडचं पण बरंच बाकी आहे आपलं द्यायचं. हो त्यासाठी तर म्हणते ना मी आपण तिकडे जाऊया. आणि माझ्या नवऱ्याला मी असं नाही बघू शकत. माझ्या नवऱ्याने त्याच्या कष्टाने खूप काही मिळवलं आहे आणि अजून पण मिळवायचं आहे. ऐका ना तुमच्या स्वीटीचं, मी तर आता पण ऐकायला तयार आहे स्वीटी. पण तिकडे गेल्यानंतर तुला आणि श्वेता वहिनीला एकाच घरात राहायचं आहे, त्याचं मला टेन्शन येतं. अर्जुन त्याची काळजी तुम्ही करू नका. मला तर फक्त माझा नवरा आनंदी दिसला पाहिजे, बाकी काहीच नाही. आणि या अर्जुनसाठी ही सायली सगळं काही ॲडजस्ट करेल. ती आज मोठ्या माणसांसारखी अर्जुनला समजावत होती. अर्जुन तिच्या कपाळावर किस करत, आज खरंच वाटत आहे माझी लहान बायको मोठी झाली आहे. आणि तिला घट्ट मिठी मारतो. बरं मी जॉबसाठी ॲप्लाय करतो. आणि अजून एक स्वीटी, ती जिम मी विकत घ्यायचा विचार करतोय. अहो खरंच? हे ऐकून मला खूप आनंद झाला. त्याचं पण प्लॅनिंग मी करून ठेवलं आहे. सायली त्याचे गाल ओढून म्हणते, कितीही कठीण परिस्थिती असू दे, तुमच्याकडे सगळे सोल्युशन असतात. तुम्ही ना या जगातील बेस्ट हबी आहात आणि माझ्यात जे काही बदल झाले ते तुमच्यामुळे झाले. सायली खरं तर लग्नाच्या आधी मी खूप पैसे उडवत होतो, पण तू माझ्या आयुष्यात आल्यापासून मी खूप सेव्हिंग्ज केल्यात, त्याचा फायदा आता होत आहे. सायली मुद्दाम कॉलर उडवण्याची ॲक्टिंग करत, मी आहेच तशी. हो तू तर आहेस माझी स्वीट जिलेबी. तो तिच्या गालावरून हात फिरवत, बरं तू जे सांगणार होतीस ते तर सांगितलंच नाही. हो म्हणजे एका ठिकाणी जॉब आहे, मी करू का हे विचारायचं होतं. स्वीटी त्यासाठी एवढं काही केलंस का तू?
तू एवढं सगळं नाही केलं असतं तरी मी तुला हो म्हटलं असतो. अर्जुन तिच्या कपाळावर त्याचं कपाळ लावून म्हणतो, माझी स्वीटी खूप समजदार झाली आहे. नवऱ्याला कसं मनवायचं हे तिने 3 वर्षात चांगलीच शिकली आहे. पण मला आवडलं स्वीटी हे तुझं वागणं आणि आपण लवकरच आपल्या घरी पण जाऊ. स्वीटी, खरं तर माझ्या अटीमुळे तुला इथे राहावं लागत आहे ना? अहो त्यात काय, पण या दिवसात मी किती काय काय नवीन गोष्टी शिकली आणि बदल तर तुम्ही पाहतच आहात. माझ्यात जे काही बदल झाले आहेत ते फक्त तुमच्यामुळे. बरं, आता बदल झाले आहेत तर मला काय भेटेल? तो मिश्किलपणे हसत तिच्याकडे पाहत म्हणतो. सायली त्याच्या गालाला प्रेमाने मारत, तुम्ही झालात का पुन्हा सुरू? मग समोर एवढी सुंदर बायको असताना कसं कोणी कंट्रोल करू शकतो? सायली त्याचा चेहरा ओंजळीत घेऊन म्हणते, मला कधीच वाटलं नव्हतं की तुम्ही माझ्यावर एवढं प्रेम करणार. म्हणजे आपलं लग्न झालं होतं तेव्हाचे अर्जुन आणि आताचे अर्जुन किती फरक आहे दोघांमध्ये. अर्जुन बारीक डोळे करून तिच्याकडे पाहत म्हणतो, बापरे, 3 वर्षात खूप निरीक्षण केलं आहे नवऱ्याचं. हो केलं आहे. आणि सायली त्याच्या ओठांवर तिचे ओठ टेकवते आणि पटकन बाजूला होते. अर्जुनला हसू येतं. तो तिला जवळ ओढून ते तसेच शांत बसतात. काही वेळाने घरी जायला निघतात. घरी यायला बराच उशीर होतो. आज अर्जुनचं मन सायलीसोबत बोलून खूप मोकळं झालं होतं. त्याला पण खूप हलकं हलकं वाटत असतं. घरी येऊन फ्रेश होऊन एकमेकांच्या मिठीत झोपून जातात. दुसऱ्या दिवशी सायली निशाताईला सगळं काही सांगते. ताईला पण खूप आनंद होतो. ती दी आणि जिजूंना म्हणते, तुम्ही पण तिकडे चला. निशा आणि समीर एकमेकांकडे पाहतात. समीर निशाला विचारतो, तुला जायचं का तिकडे? निशा पण मान हलवून हो म्हणते. समीर पण तिच्या डोक्यावर हात ठेवून, जाऊया आपण तिकडे. सायली आणि निशाला खूप आनंद होतो आणि त्या दोघी समीरला thank you म्हणतात. आज त्यांच्या घरात सगळे हॅपी असतात ते फक्त सायलीमुळे. सायली घरी येऊन अर्जुनला सांगते. अर्जुनला पण खूप आनंद होतो. त्यात अर्जुन तिला अजून एक आनंदाची बातमी देतो की आईबाबा इकडे येणार आहे. त्यामुळे सायलीला अजूनच आनंद होतो. दुसऱ्या दिवशी आईबाबा येतात. सायली तर खूप हॅपी असते. तिने सगळं काही प्लॅनिंग केलेलं असतं आईबाबांना कुठे कुठे न्यायचं ते. असाच एक आठवडा निघून जातो. सायली तिचा आवरत असते. अर्जुन तिला आवाज देतो, सायली आवरून झालं असेल तर चल लवकर, आधीच उशीर झाला आहे. हो आले अर्जुन, थोडंच बाकी आहे. आई अर्जुनला म्हणतात, अरे करू दे ना तिला, का घाई करतोस? हो आई, तिने तयारी नाही केली तरी ती सुंदर दिसते. काही वेळाने ती बाहेर येते. खूप सुंदर दिसत असते ती. आणि ते चारही जिमकडे जायला निघतात, कारण अर्जुननी ती विकत घेतली होती. सगळे खूप हॅपी असतात. काही वेळाने तिथे पोहोचतात. सगळ्या फॉर्मॅलिटी पूर्ण करतात. आई बाबा पण खूप हॅपी असतात. अर्जुनने त्याच्या मेहनतीने खूप काय काय खरेदी केलं होतं. आई बाबांना म्हणतात, बघा माझा मुलगा किती प्रगती करत आहे. जिथे जाईल तिथे संधीचं सोनं करत आहे. हो ना, आहेच आपला मुलगा तसा. आई बाबाचं बोलणं मागून अर्जुन ऐकत असतो. त्या दोघांच्या खांद्यावर हात ठेवत म्हणतो, तुम्ही माझ्याबद्दल बोलत आहात का? आई बाबा हसून, हो. तोच सायली आवाज देते, चला देवाचं दर्शन घेऊया. आणि ते सगळे देवाचं दर्शन घेतात आणि घरी जायला निघतात.
असेच दिवस जात होते. सायली काहीतरी विचार करत असते. अर्जुन तिला विचारतो, सायली तुला जो प्रॉब्लेम येत नव्हता तो झाला का सॉल्व्ह? तेच करते अर्जुन. स्वीटी सध्या तुझं स्टडीकडे दुर्लक्ष होतंय. सायली त्याच्याकडे बारीक डोळे करून पाहत म्हणते, मी तोच विचार करत होते, माझा नवरा स्टडीबद्दल अजून कसा बोलला नाही मला. त्याचं चालू असतं तेव्हा तिथे बाबा येतात आणि ते सायलीला म्हणतात, सायली चल बॅडमिंटन खेळूया. सायली एकदम हॅपी होत उठते पण तिचं लक्ष अर्जुनकडे जातं. त्याला बघून पुन्हा खाली बसते आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह करू लागते. अर्जुन बाबांकडे पाहतो आणि म्हणतो, बाबा तुमच्या लाडाच्या सुनेला सांगा स्टडी करायला. स्टडी सोडून सगळं काही करत असते ती. सायली त्याच्याकडे रागाने पाहते. आई बाबा आले तेव्हापासून किती फिरायला घेऊन गेली त्यांना. जवळजवळ सगळं बघून झालं तुझं. सायली हसते. स्वीटी हसू नकोस, ती नाक मोडून आकडू म्हणते. ती काही न ऐकता बाबांसोबत बॅडमिंटन खेळायला जाते. जाताना अर्जुनला वाकड दाखवून जाते. दोघांचं मस्त सुरू होतं. आई बाबा असल्यामुळे सायली पण हॅपी होती. अर्जुनचं जिम आणि जॉब सर्चिंग चालू होतं. पण त्याच्या मनासारखं मिळत नव्हतं. तो बाबांना सांगतो, बाबा मला बाहेर जायचं आहे. घरी यायला उशीर होईल. सायली आली की तिला सांगा. बाबा त्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतात, आरामात जा. तो बाबांच्या पाया पडून निघतो. खरं तर बाबांना माहिती होतं तो कुठे आणि कशासाठी गेला आहे ते. अर्जुन आदीला कॉल करतो. त्याने सायलीसाठी प्लॅन केला होतं त्याच्याबद्दल तो आदीला सांगत असतो. त्याचा प्लॅन ऐकून आदीला पण खूप आनंद होतो. तू आणि बाबांनी सायलीसाठी ठरवलं आहे ते खूप भारी आहे. तिला खूप आनंद होईल. हो अरे, बाबांमुळे मी करण्याचा विचार केला आणि माझ्या स्वीटीच्या आनंदासाठी हा अर्जुन काहीही करू शकतो हे तर तुला चांगलंच माहिती आहे. आदी हसून, हो माहिती आहे माझ्या बहिणीवर किती प्रेम करतो ते. त्याचं बोलणं चालूच असतं. अर्जुनने सायलीसाठी काय प्लॅन केला असेल बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.